नमस्कार. कम्युनिकेशन, संवाद हा फार महत्त्वाचा असतो, especially in military war time situations. म्हणजेच सैन्यात संवाद, कम्युनिकेशनला महत्त्व आहेच, पण युद्धाच्या वेळेला त्याचं महत्त्व अजून वाढतं. आपल्या सेनेचं कसं विभाजन करायचं, कुठली तुकडी कुठून अटॅक करणार किंवा कसं डिफेंड करणार, आपल्या शत्रूंपर्यंत ज्याच्याशी आपण लढाई देत आहोत त्यांना मेसेज न कळता तो मेसेज कसा पोचवायचा, हे सारं काही, हे जे प्लॅनिंग आहे, हे सारे काही जे युद्धाच्या वेळेला जे स्ट्रॅटेजीज जे रचतात, जे नियोजन करतात, त्याचं एक्झिक्युशन हे कम्युनिकेशनवर अवलंबून असतो, यथोचित संवादावर अवलंबून असतं. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला UKच्या अशा एका ठिकाणी घेऊन जाणार आहे जिथे ऐतिहासिक कामगिरी घडली लष्करी संप्रेषण आणि संवाद ह्या क्षेत्रात आणि जिथे मॉडर्न कम्प्युटर सायन्सचा पाया रचला गेला. चला जाऊयात. तुम्ही म्हणाल ऐतिहासिक ठिकाण दाखवते असं म्हटली आणि स्वतः मात्र बंगल्याच्या बाहेर जाऊन बसली. तर हे काही कुणाचं घर नव्हे. ह्या ठिकाणचं नाव आहे Bletchley Park. World War II म्हणजेच दुसऱ्या महायुद्धातील कोड ब्रेकर्सचं एकेकाळीचं गुप्त ठिकाण. World War II 1939 to 1945मध्ये लढली गेली आणि त्यात दोन गट होते. ॲक्सिस पॉवर्स, आम्ही इंग्लिशमध्ये त्यांना ॲक्सिस पॉवर्स म्हणायचो, मराठीत त्यांना अक्षराष्ट्र असं म्हणायचे. त्यात जर्मनी, इटली आणि जपान ह्यांचा समावेश होता आणि अलाइड पॉवर्स म्हणजेच दोस्त राष्ट्र, ज्याच्यात ग्रेट ब्रिटन म्हणजे आताचं UK, America, Soviet Union, France आणि चायना असे त्यात मुख्य राष्ट्र होते. आपल्याला माहिती आहे की वर्ल्ड वॉर टूमध्ये दोस्त राष्ट्रांचा म्हणजे अलाइड पॉवर्सचा विजय झाला आणि ह्या विजयाचं मुख्य योगदान महत्वाचं, ह्या विजयात महत्त्वाचं योगदान आहे या ब्लेचली पार्कवर स्थित कोड ब्रेकर्सचं. कसं ते पाहूयात. तर अक्षराष्ट्रांपैकी जर्मनीकडे म्हणजेच जर्मन लष्कराकडे एका प्रकारची मशीन होती जिचं नाव एनिग्मा असं होतं. तर एनिग्मा ह्याचा शब्दशः अर्थ होतो जे मिस्टीरियस आहे, जे समजणं कठीण आहे, जे गूढ आहे, कोडाप्रमाणे आहे आणि जे रहस्यमय आहे ते आहे एनिग्मा. नाव जरी भरभक्कम असलं तरीही साधी टाईपरायटरसारखी दिसणारी मशीन ही होती एनिग्मा. ह्या मशीनच्या साधेपणावर जाऊ नका.
मी सोप्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करते.
एनिग्मा मशीनमध्ये संदेशाचं एन्क्रिप्शन व्हायचं, म्हणजे संदेश हा एका गुप्त स्वरूपात त्याचं रूपांतर व्हायचं आणि ज्याच्याकडे एनिग्मा मशीन आहे, दुसऱ्याकडे ज्याच्याकडे एनिग्मा मशीन आहे तोच ह्या संदेशाचं डिक्रिप्शन करू शकायचा. म्हणजे जर तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्हाला हा संदेश समजणार नाही आणि ज्याच्याकडे मशीन असेल तो पुन्हा त्या मशीनचा वापर करून त्याला त्याच्या पूर्व स्वरूपात आणू शकेल, अशी त्या मशीनची खासियत होती. या एनिग्मा मशीनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रोटर्स किंवा चक्र किंवा रिंग्स असे होते. एक चक्र असं होतं की जर तुम्ही न टाईप केलं तर ते क म्हणून अंकित व्हायचं, जे शब्द बदलायचं. दुसरं प्रकारचं चक्र असं होतं की जे शब्दांचा क्रम बदलायचं, की जर मी न हे पहिल्या स्थानी असेल तर ते पाचव्या किंवा सहाव्या स्थानी जाऊन अंकित होईल, असं ते रोटर होतं. मग प्लगबोर्ड होतं, ज्यात दोन वेगवेगळे शब्द कनेक्ट व्हायचे असं. तर आणि एका मशीनमध्ये किमान 5 ते 8 रिंग्स सहज असायच्या. आणि मुळात अजून एक ॲडेड कॉम्प्लेक्सिटी म्हणजेच प्रत्येक दिवशी या मशीनची सेटिंग बदलली जायची. म्हणजे आज जर मी नमस्ते असा शब्द टाईप केला तर त्याचं अंकित होऊन, त्याचं गुप्त रूपांतर होऊन, इन्क्रिप्शन होऊन तो कटर अप सपोज असा शब्द आजच्या दिवशी त्याला तो तसं एन्क्रिप्ट करेल. तर उद्या मी जर सेम नमस्ते टाईप केलं तर त्याचं झप व वट असं काहीतरी विचित्र असं ते वेगळ्या प्रकारचं कॉम्बिनेशननुसार ते आपल्याला उत्तर द्यायचं. त्यामुळे ही एक ॲडेड कॉम्प्लेक्सिटी होती की प्रत्येक दिवशी ती मशीन बदलली जायची, त्या मशीनची सेटिंग बदलली जायची. आणि अजून to make it more difficult असं व्हायचं की एक युनिव्हर्सल सेटिंग नसायची. म्हणजेच जर आर्मी हिनी एका पद्धतीने मशीन सेट केली तर एअरफोर्स वेगळ्या पद्धतीने मशीन सेट करायची, नेव्ही वेगळ्या पद्धतीने मशीन सेट करायची. त्यामुळेच असं आपण म्हणू शकतो, सर्रास म्हणू शकतो की ह्या मशीनला ब्रेक करणं, एनिग्मा ह्या मशीनला ब्रेक करणं फार कठीण होतं.
हे म्हणजे खरंच शिवधनुष्य अगदी पेलण्यासारखंच होतं. आणि अशा कॉम्प्लिकेटेड मशीन्सचा वापर वर्ल्ड वॉर 2 दरम्यान जर्मनी आपलं मिलिटरी कम्युनिकेशन्स करण्यासाठी करायची. या कॉम्प्लिकेटेड एनिग्मा कोड्सना तोडण्यासाठी ज्या मशीनची निर्मिती केली ती डॉक्टर ॲलन ट्युरिंग आणि गॉर्डन वेल्चमन ह्यांनी केली. हे दोघेही प्रसिद्ध गणितज्ञ होते. ही मोठी भव्य दिसणारी मशीन ज्यांनी कॉम्प्लिकेटेड एनिग्मा कोड्स तोडण्यात यायचे त्या मशीनला बॉम्ब असं म्हणायचे.
ही मशीन, ही बॉम्ब मशीन एनिग्मा मशीनची सेटिंग्स ओळखण्यासाठी वापरली जात होती. ह्या मशीनमध्ये एनिग्मा मशीनच्या सर्व संभाव्य सेटिंग्स तपासल्या जायच्यात. एनिग्मा मशीनच्या रिंग्स म्हणजेच रोटर्सच्या बदल्यांसह विविध सेटिंग्स चेक केल्या जायच्यात आणि त्यामधून पॅटर्न शोधण्याचा ही मशीन प्रयत्न करायची. मग वेगवेगळ्या सेटिंग्सची तुलना करून आणि वापरून त्यातल्या चुकीच्या सेटिंग्स हटवून योग्य सेटिंग्स त्यांना ठेवायची. योग्य सेटिंग्स आणि योग्य पॅटर्न सापडल्यावर ते संदेश डिक्रिप्ट केले जायचे. ही माहिती ह्या इंटेलिजन्सला अल्ट्रा असं म्हणायचे आणि ह्यात सारी काही इन्फॉर्मेशन होती, म्हणजेच जर्मनीच्या सैन्याची मुवमेंट कुठे होणार आहे, त्यांचे बॅटल प्लॅन्स म्हणजे युद्ध नियोजन काय आहेत, त्यांना महत्त्वाच्या गोष्टींचा कुठून सप्लाय होणार आहे, ही सारी काही माहिती अलाइड पॉवर्सना म्हणजे दोस्त राष्ट्रांना ह्या बॉम्ब मशीनच्या मदतीने मिळू लागली. असं म्हणतात की ह्या बॉम्ब मशीनच्या सहाय्याने जी माहिती मिळाली, जी इंटेलिजन्स मिळाली, त्यामुळे हे जे दुसरं विश्वयुद्ध, महायुद्ध होतं ते किमान 2 वर्षाआधी संपलं आणि त्यामुळे कमी जीवितहानी झाली. लॉरेन्स सायफर जे अजून एका प्रकारचं कोड होतं जे जर्मन हायकमांडकडून यायचं, ते कोडसुद्धा इथे कोलॉसस सारख्या प्रारंभिक संगणकाचा वापर करून तोडण्यात आले आहेत. दुसरे महायुद्ध जरी संपले तरी ब्लेचली पार्कमध्ये डिजिटल युगाची आणि आधुनिक संगणक तंत्राची, तंत्रज्ञानाची पायाभरणी झाली. आणि यात महत्त्वाचं योगदान करणारे डॉक्टर ॲलन ट्युरिंग ह्यांना फादर ऑफ मॉडर्न कम्प्युटिंग असं मानलं जातं. Bletchley Park हे आता एक म्युझियम आहे. इथे तुम्हाला वर्ल्ड वॉर 2 मध्ये वापरले गेलेले सारं सारं सामान इथे तुम्हाला पाहायला मिळेल. कपडे, वेशभूषा पाहायला मिळेल वेगवेगळ्या सैन्यांची, जे कम्युनिकेशन्ससाठी वापरले जाणारे त्या काळातले टाईपरायटर्स, फोन्स वगैरे सगळं तुम्हाला इथे पाहायला मिळेल. काही सेटअप इथे त्यांनी असा सुद्धा करून ठेवलेला आहे जिथे तुम्ही प्रत्यक्षात अनुभवू पण शकतात की म्हणजे प्रत्यक्षात हात लावून बघू शकतात की काय कसं आहे. त्या काळातले मोटर बाईक्स, गाड्या, विंटेज गाड्या त्या सुद्धा आहेत ठेवलेल्या इथे. तुम्ही जर इतिहासप्रेमी नसाल तर इथे अनेक गोष्टी आहेत जे तुम्हाला बघण्यासारख्या आहेत. फॉर एक्झाम्पल, हे बांधकाम बघण्यासारखं आहे. तुम्हाला खेळायला आवडत असेल तर इथे मोठा लाईफ साईज चेस बोर्ड आहे. छान बाहेर बसायला असं पार्क, असं गार्डन टाईप होतं आणि हायलाईट म्हणजे अशी राजहंस सुद्धा होते.
मला मी वर्ल्ड वॉर टूचं म्युझियम बघायला आल्यापेक्षा मी पिकनिकला आले असंच मला वाटत होतं.
तुम्ही जर UKमध्ये असाल तर ब्लेचली पार्कला नक्कीच भेट द्या. आणि नुसतं UKमध्येच असणाऱ्यांसाठी नाही, पण कुठे जिथे तुम्ही असाल, तुमच्या घरानजीक म्युझियम्स असतील, असं काही ऐतिहासिक ठिकाण असेल जिथे आपला देशात पण असे अनेक ऐतिहासिक ठिकाण आहेत जिथे आपला वारसा जपला गेलेला आहे, तिथे नक्कीच तुम्ही जाऊन भेट द्या. आणि मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.